एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. संतोष देशमुख प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये. स्थानिकांच्या दाव्याने खळबळ, पोलिसांकडून कसून शोध. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेलेले आहेत, तरीही या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर अजूनही फरार आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच कृष्णा आंधळेबाबत एक मोठी माहिती समोर येते. फरार आरोपी कृष्णा आंधळे याला नाशिकमध्ये बघितल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. त्यामुळे आता एकच खळबळ उडालेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 3 महिन्यांचा कालावधी उलटलेला आहे. या प्रकरणात CIDने दोषारोपपत्र दाखल केलेलं असून मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला केलेला आहे आणि या प्रकरणात 9 आरोपी असून 8 जणांना अटक झाली. मात्र हत्येच्या गुन्ह्यात सहभागी असलेला कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे आणि 3 महिन्यानंतर देखील पोलीस त्याला शोधू शकलेले नाहीत. आता संतोष देशमुख हत्याकांडातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला नाशिकमध्ये बघितल्याचा दावा स्थानिकांनी केलेला आहे. गंगापूर रोड परिसरातील सहदेव नगरच्या दत्त मंदिर परिसरात कृष्णा आंधळे उभा असल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिलेली आहे आणि याबाबत पोलिसांनी माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. CCTV फुटेजची तपासणी करून पोलीस खातरजमा करत आहेत. कृष्णा आंधळेला तोंडाला मास्क आणि कपाळाला टिळा त्यांनी लावला होता असं वर्णन स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे. नागरिकांनी हटकल्यानंतर मोटारसायकलवरून तो पळून गेल्याचा दावा देखील स्थानिकांनी केलेला आहे.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे CCTV footage आहेत ते त्यांना सोबत घेऊन CCTV footage check करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण CCTV footage बघितलं. 9:46 वाजता 9:36, 9:36ला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाहीये, तो चेहरा दिसतो आहे तो पण असं स्पष्टपणे दिसत नाहीये.
गाडी
नेमकं आता तपास कसा?
आता त्यांनी जे वर्णन सांगितलं, कुठे गाडी गेली ना, ते गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्क मिळेल आपण त्या पद्धतीने तपास करतो आणि पुढील तपास.
ओके.
Bureau report, SBN Marathi, Nashik.